मित्रांनो, ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवलेला असा आपल्यासमोर आहे हिंदकेसरी बाजी. आज भरपूर दिवसातून मैदानात आला आणि पुन्हा तीच गती आणि तीच स्पीड दाखवलं आणि प्रेक्षकांची मन आज जिंकली. आज जाणून घेऊया, कारण अं, हा बैल म्हणले तर एक काळ होता या बाजीचा आणि त्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलंय की मी गुलालात राहू शकतो आणि ती स्पीड परत लावू शकतो. आज कसं ही गाडीला स्पीड कसं लागलं?
गाडीला स्पीड चांगलं लागलं.
हम्म.
तिन्ही फेर गाडी अंतरातच राहिली, त्यामुळे गाडीला चांगलं स्पीड लागलं.
हम्म. आता त्या दिवशी अंगापूरमध्ये थोडक्यात सेमीला मार खाल्ला आणि त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटलं का आता पुढल्या मैदानात बैल शंभर टक्के गुलाल करणार?
शंभर टक्के आम्हाला तिथं अंगापूरलाच वाटलं की शंभर टक्के आपण तिथं राहणार, पण जरा वाईट काय चुकी झाली ते आम्ही नाही का सोडून दिलं, ते असं लय गिरवत बसलो नाही, पण आम्हाला माहिती शंभर टक्के आम्ही पुढच्या मैदानात राहणार.
हम्म. हम्म.
आणि आज बैलांनी बी आम्हाला बी बैलांनी दाखवलं दाखवून दिलं बाकीच्यांना बी मी संपलो नाही.
हम्म. मित्रांनो, या बैलावर अं, एवढ्या लोकांचा विश्वास आहे. बाजी जर अं, गट पास झाला तर शंभर टक्के गुलालात राहणार. मी भरपूर अं, जणांना आज विचारलं, आज अं, बाजी फायनलला राहणार का, गट पास झालाय, तर म्हणले शंभर टक्के राहणार. आणि मी त्यांना सकाळीच सांगितलेलं आज तुम्ही गुलाल करून जाणार आहे आणि ती बैलाने सिद्ध करून दाखवले. आज काय सांगायचं?
नक्कीच तुमच्या शब्दाला यश आलं. तुम्ही दुपारी बैलापाशी आला आणि तुम्ही म्हणला की आज तुमची गाडी चांगली पळते आणि तुम्ही आज गुलालात राहणार आहे. त्या तुमच्या शब्दाला यश आलं आणि आम्ही आज नक्कीच गुलालात राहिलो. आणि आमचं लय दिवसाचं स्वप्न, एक वर्ष बैल अंधारात होता, त्या बैलानं आमचं स्वप्न पूर्ण केलं.
आता ज्यावेळेस अं, बैल चर्चेत होता, विजय होत होता, जाईल तिथे विजय, जाईल तिथे विजय, मोठमोठी बक्षिसं घेतली त्याने, ट्रॉफ्या घेतल्या, ते दिवस अं, कसे होते आणि ज्यावेळेस अं, बैलाचा अपयश असतं त्यावेळेस काय दोन्हीतला फरक काय सांगायचा?
म्हणजे ज्यावेळेस बैल गुलालाच होता ना त्यावेळेस लोक आमच्या घरी येऊन बसायचे की आम्हाला बैल द्या, बैल पळतोय. आणि अखंड महाराष्ट्र त्यानं धुमाकूळ घातला होता. म्हणजे त्याचा एक काळ होता ना, त्या काळात तो बिगर गुलालाचा बैल घरी येतच नव्हता. पण काय असतं, थोडंसं बैलाला कोरेगावच्या मैदानात थोडंसं ठोकर लागली, बैल आजारात गेला आणि ते एक वर्ष बैल आमचा बसून राहिला. परत सगळी लोक आम्हाला सोडून गेली. म्हणजे आमच्या ती पशी येऊन बसणार होती ते आम्हाला सगळी सोडून गेली. पण बैलाने बी हार मानली नाही आणि आम्ही म्हणजे जीवाची ही करून क- जीवाची कस्ता करून बैल सांभाळला आणि बैल पुन्हा गुलाला तयार हे केला, आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला आणि बैल परत बैलाने बी सिद्ध करून दिलं की मी अजून संपलो नाही आणि संपणार सुद्धा नाही.
आता मित्रांनो, त्याचा एक व्हिडिओ पण व्हायरल आहे. समालोचक ज्यावेळेस बोलतात की आपल्या मालकासाठी जीवाची बाजी लावून पळणारा पब्लिकचं भिताड बाजी, त्याने ते आज करून दाखवलं. काय सांगायचं, कारण हे वाक्य आहे ना फक्त बाजीला सूट होतं आणि सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे पब्लिकचा भिताड म्हणलं तर फक्त करंजेपूलचा बाजी.
हो, ज्यावेळेस बैल खालनं सुटतो आणि आम्ही खाली सुट्टीला असतो, वर जर नुसता आवाज आला ना पब्लिकचं भिताड, मोरे सरकारांच्या तोंडून हा शब्द पडला की आम्हाला माहिती असतं आपली गाडी सुट्टी गेलेली. आणि जेवढं पब्लिक तेवढा बैल पब्लिक तुडवत पळतो. का तर आमच्या शेटचं एक स्वप्नच आहे, ज्यावेळेस बैल मैदानात जाईल ना त्यावेळेस फक्त हा त्यांना शब्द ऐका असतो मोनी शेटला आमच्या की पब्लिक दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा मोनी शेट म्हात्रे यांचा बाजी.
हम्म.
आता मी पण फायनलला वर थांबलेलो, गाडी बघत होतो. बैलांना पुढच्या रानात ना गाडी एवढी कव्हर करत आणली ना, खरंच जीवाची बाजी लावली आज त्यानं.
हो नक्कीच. काय होतं, बैल आज सुट्टीला बी थोडीशी खाली काय आलं, गाडी सुटताना आमची थोडीशी लेट हल्ली, पण बैलानं गाड्या धरल्या होत्या. म्हणजे त्याने एवढी एवढी कस्ता खाल्ली, एवढा पळत होता ना तो, तो निकालात एवढी मोठी झाप होती त्याची, त्यानं पण जाऊ द्या, नशीब असतं. आज आम्हाला चौथा नंबर मिळाला, ते एक वर्षातनं मिळाला, त्यात आम्ही खूप समाधानी आहे आज.
आता तुम्ही समाधान आहे बोलला, कारण हे क्षेत्र चालत असताना सगळी झटत असतात, ही तुमची सहकार्य असतात, फक्त ती ट्रॉफी आणि नाव आणि गुलाल यासाठी, आणि त्यांना आज मिळवून दिला.
हो, आज म्हणजे एक स्वप्न होतं की बाजी हा बैल आमच्याकडे यावा आणि आमच्यापाशी राहावा, आणि त्या बैल आला आणि बैलानं आम्हाला गुलाल करून दिला ना. आज आयुष्यातली पहिली ट्रॉफी आमच्या चिलेवाडी गावात जाती, ही खूप मोठा अभिमान आहे की एवढ्या मोठ्या बैलानं आमच्या गावात ट्रॉफी आणून दिली, ह्यात खूप मोठं समाधान आहे आमचं.
आता ज्यावेळेस मी मागाशीच बोललो अपयश मिळतं, त्यावेळेस त्या बैलाला पुन्हा एकदा त्या स्टेजवर आणण्यासाठी काय काय करायला लागतं, तुम्ही काय काय केलं?
लय प्रयत्न केला. म्हणजे हा बैलाला आहे ना एवढी कस्ता खाल्ली ना, मला वाटतं आमचे भैया रेट आहेत ना, त्यांनी म्हणजे मैदान सोडून दिली ती, पण त्या बैलापासून उठत नव्हते. का तर बैल कव्हर कसा करता येईल, आपलं नाव कसं पुन्हा व- म्हणजे वरती नेता येईल, ह्यासाठी भैया रेटे असतील, माऊली शेट असतील, यांनी एवढी कस्ता खाल्ली ना तिथं, म्हणजे नको एवढे डॉक्टर केले बैलाला. लय म्हणजे बैलाला बैल पायच टेकवत नव्हता खाली, बैलाची एवढे एवढं बैला नाही ना असं वाटलं नव्हतं. लोक म्हटले हा बाजी आता संपलेला आहे, त्यामुळं सगळ्यांनी विचार सोडून दिलता, पण आम्ही सगळी टीम आमची खचली नाही आणि पुन्हा एकदा नव्यानं बैल उभा केला आणि बैलाने सिद्ध करून दाखवलं मी अजून संपलो नाही आणि संपणार सुद्धा नाही.
आता तुम्हाला सांगू का खरं, पब्लिक आहे ना सकाळपासून त्याला बघितलेलं आणि तिथपासून म्हणत होते आज खरंच बाजी राहायला पाहिजे, आणि पब्लिकचा आशीर्वाद त्याच्या फॅन्स लोकांचा, आणि आज आशीर्वाद कामी आला आणि त्यानं पण त्या पब्लिकच्या शब्दासाठी तो आज जीव तोडून पळाला, त्यामुळे आज त्यानं गुलाल केला.
हो नक्कीच, जनतेचं खूप प्रेम आहे. म्हणजे बैल मैदानात आला ना की लोक म्हणतात बाजी आला बाजी आला. म्हणजे आज मी ज्यावेळेस बैल आता आजारपणातनं बाहेर निघाला ना त्यावेळेस आमच्यापाशी कोण येत नव्हतं, आम्ही असं एका साईडला बैल बांधायचो बसायचो. पण ज्या दिवशी आम्ही अंगापुरात पडलो आणि ज्या दिवशी आम्ही अंगापुरात थोडं टाकाटाकीत मार खाल्ला ना, तिथून आमचा बैल उजेडात आला आणि बैलानं दुसऱ्याच मैदानात करून दाखवलं की मी अजून संपलो नाही आणि संपणार सुद्धा नाही.
आता चर्चा पण होत असते ज्यावेळेस अं, मित्रांनो एखादा बैल पळत असतो, अख्खा जगभर त्याचं नाव होत असतं, आणि ज्यावेळेस तो कमी येतो त्यावेळेस चर्चा होत असते की बैल आता संपला, आता हो बैल पळू शकत नाही किंवा एक नंबरात राहू शकत नाही, तर त्याविषयी काय सांगचाल हो?
हो, लोकांनी आम्हाला पैरे दिले नाहीत. म्हणजे बैल लोक म्हणजे हा बैल संपलाय, आता बैल अंधारात आहे, बैल उजेडात नाही. आम्ही लोकांना बैल मागितले पण आम्हाला लोकांनी बैल दिले नाहीत. पण आता आम्हाला एवढे फोन येतात की मी एक चिलेवाडीचा सामान्य माणूस आहे, आमचं नियोजन मा- माऊली शेट आणि भैया रिटेल करतात, पण मला सुद्धा एवढे फोन येतात ना आता रात्र रात्र फोन झोपून देत नाही, तर फक्त बैलामुळे एवढं साध्य झालं.
हम्म.
आणि ते बैलानं करून दाखवलं. बैल आमच्याकडे आला, बैलानं आमचं नाव राखली, इज्जत राखली आणि जे नाव संपलं होतं ते नाव बैलानं पुन्हा एकदा वर्चस्व काम केलं आज.
हम्म. आता बैल दावणीला आला आणि तुमच्या जीवनात काय बदल काय झाला?
बैल दावणीला आला म्हणजे बैलानं खरंच सार्थक केलं. जे आयुष्यात आम्ही कधी ट्रॉफी आमच्या घरापर्यंत पोचवू शकत नव्हतो ती बैलानं आमच्या एका महिन्यात आमच्या घरी नेऊन दिली. त्यात आमचं खूप मोठं समाधान आहे.
आता हा खेळ म्हणलं तर सर्वसामान्याचा नसतो, आपण सर्वसामान्यच आहात आणि तरी देखील अं, तुम्ही शेठचं बी नाव घेतलं तुमच्या आणि तुम्ही बैलाला ना एकदम त्याची निगा राखताय, त्याची जोपासना करताय, त्याच्यावर कष्ट घेताय आणि त्यानं आज अं, तुम्हाला फळ मिळवून दिले. तर अं, काय काय म्हणजे घरी असल्यानंतर काय काय त्याचं केलं, कारण पायात बैल दुखावलेला.
हो, बैल पाया दुखावलेला म्हणजे बैलाच काय होतं, बैल घरातून म- म्हणजे मैदानाचं नियोजन करताना बैलाची पायाची दुखापतच पहिली बघावी लागते. आणि ज्या दिवशी बैलाचं नियोजन होईल त्याच्या आदल्या दिवशी बैलाला पूर्णपणे त्याची लय काळजी घ्यावी लागते. म्हणजे बैल दुपारचा आदल्या दिवशी दुपारचा धुवून त्याला गरम पाण्यानं पाय शेकून त्याचा बैलाला खाली बसण्या उठण्यासाठी सगळी व्यवस्थित सुविधा करायला लागते. तेव्हा बैल रात्रीचा बसतो आणि मग बैल मैदानात निघतो. असा बैल निघत नाही. बैल दुसऱ्या दिवशी निघताना सुद्धा बैलाला थोडा चालवलं जातं, बघितलं जातं बैल कसा कवर आहे का पूर्ण, त्या हिशोबानंच बैल गाडीत भरला जातो.
तर मित्रांनो, हा प्रश्न काय विचारला मी, कारण ज्यावेळेस एखादा बैल पळत असतो ना त्यावेळेस अं, त्याची कंडिशन पण पाहायची असती, कारण अं, ज्यावेळेस तो निरोग असेल तरच तो मैदानात तुम्हाला गुलाल मिळवून देईल आणि तुमचं नाव अख्ख्या जगभर करेल. आणि मी पण ही शुभेच्छा करतो की तो आता पळायला लागलाय, इथून पुढेही तुमचं नाव ठेवेल, गुलालात राहील. धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद सर.